Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथे मन सुन्न करणारी घटना घडली असून प्राथमिक माहितीच्या आधारे एका 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने संतप्त नागरिकांनी, नातेवाईकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी करत आक्रोश केलाय की सदर आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आहे. घटनास्थळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी पोहोचून एका विजय खैरनार नामक संशयित आरोपीला अटक केली आहे.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
बघून घ्या तुम्ही कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
बस, काहीच नको पाहिजे. हे बघा, 3.5 वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
फाशी फाशी भेटायला पाहिजे ती. फाशी फक्त. भाडकवलं फाशीच द्या म्हणा, नाही तर आमच्या आवाजात जिवंत जाळू म्हणा, पेट्रोल होतं त्याच्यावर, तो पुन्हा हे करणार नाही तिकडे. भाड्या कोण होता म्हणा, आणि पोलीस स्टेशनला जाऊन बसला नाही चलवड्याचा त्याचा जीव. भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्यासमोर द्या बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय, फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त 3.5च वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही मुलीची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
माझ्या मामांची मुलगी होती ती. 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
Bureau report, S Marathi news, Malegaon.